Hi friends, welcome to new fashion maker JH. आज आपण इथे कॉलरचा गाऊन शिवणार आहोत. आपले गाऊनचे 2-3 व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट आहेत चॅनलवर, तरी देखील आज आपण हा कॉलरचा गाऊन बनवतोय. तर कॉलरचा गाऊन बनवण्यासाठी आपल्याला नेहमीपेक्षा 1 इंच एक्स्ट्रा शोल्डर ठेवायचा आहे. तर इथे मी 7.5 ऐवजी 8.5चं शोल्डर ठेवते आणि मुंढ्याचं जे मार्किंग आहे ते 8 इंचावर करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता 8 इंचावर मी मुंढा मार्क केलेला आहे. आणि इथे गाऊन फ्रेंड्स फ्री साईज असतो, त्यामुळे मी इथे 11 इंच घेतलेले आहेत आणि 1 इंच त्याला शिलाई मार्जिन दिलेला आहे. कमरेची उंची मी इथे 15 वर मार्क केलेली आहे आणि जेवढा आपण चेस्ट साईज घेतलेला आहे त्यापेक्षा आपल्याला 1 इंच कमी असं कमरेचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा, थोडंसं कॅमेरा दूर असल्यामुळे तुम्हाला इथे व्यवस्थित दिसत नसेल, पण हे कमरेपर्यंत असं जोडून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्या खाली आपल्याला पूर्ण पन्ह्यापर्यंत त्याची रेघ आखून घ्यायची आहे. पुढच्या मुंढ्यासाठी 1 इंच आतमध्ये मार्क करून आपल्याला आकार द्यायचा आहे मुंढ्याचा. फ्रेंड्स, इथे ना प्रिंटेड फॅब्रिक असल्यामुळे जरा काही कळत नाहीये. तुम्ही आपला आणखीन एक व्हिडिओ आहे रेग्युलर गाऊन शिवलेल्याचा, त्याचा तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे हे तुम्हाला खूप पटकन लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपण पहिले फ्रंटचा पार्ट रेडी करून घेऊयात आणि आता आपण बॅकचा पार्ट टाकणार आहोत. त्यासाठी आपण हा फ्रंटचा जो पार्ट आहे तो त्याच्यावर अशा पद्धतीने अंथरून घ्यायचा आहे की 1 इंच बॅकचा पार्ट आपल्याला एक्स्ट्रा हवा आहे, त्या हिशोबाने आपल्याला अंथरायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण अंथरून घेतलेला आहे फ्रंट पार्ट हा बॅक पार्टवर. तर बॅक पार्ट हा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे फ्रेंड्स वरच्या साईडला आणि बाकी जसं आपलं मार्किंग आहे तसं घ्यायचं आहे. मुंढ्यासाठी आपल्याला 1.5 इंचावर मार्क करून शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर फ्रेंड्स याला फ्रंटला सुद्धा आपल्याला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे आणि बॅकला सुद्धा अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. गळ्याची रुंदी इथे मी 3 इंच ठेवते. हे पहा, अशा पद्धतीने गळ्याची उंची 3 इंच ठेवलेली आहे आणि मागच्या गळ्याची उंची ही फक्त 1 ते 1.5 इंचच ठेवायची आहे, जास्त नाही ठेवायची फ्रेंड.
हा जो बॅक नेक आहे तो कट करून घेऊयात आपण. रुंदी गळ्याची इथे 3 इंच होती आणि मागच्या गळ्याची उंची ही 1 ते 1.5 इंचच ठेवायची आहे. आता हा फ्रंटचा जो नेक आहे फ्रेंड्स हा 3.5-4 वर कट करायचा आहे. असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे त्याला. हे पहा, खूप असा गोलाकार नाही द्यायचा आहे, थोडासा वरच्यावर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण फ्रंट नेक सुद्धा कट केलेला आहे. शोल्डर उतार कट करून घेऊया त्याचा अर्धा इंच आणि बॅकचा सुद्धा आपण अर्धा इंच शोल्डर उतार कट करून घ्यायचा आहे. आणि जसा आपण मागच्या मुंढ्याचा आकार दिलेला आहे त्यावर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स कट करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत आम्ही कट करतोय फ्रेंड्स, प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपला जो आधीचा व्हिडिओ आहे गाऊनचा तो नक्की एकदा चेक करा फ्रेंड्स. तर आता आपण स्लीव्ज काढून घेऊयात. तर स्लीव्ज तुम्हाला नेहमीप्रमाणे करायची आहे. स्लीव्ज मध्ये उंचीमध्ये 1.5 इंच मिळवून कॅप हाईट तुम्हाला 3.5 वर टाकायची आहे आणि रेग्युलरली बॅक आणि फ्रंटचे 2 आकार देऊन घ्यायचे आहेत मुंढ्याचे. तर हे पहा, इथे आम्ही स्लीव्ज देखील कट झालेली आहे आपली. इथे मी लगेच बॅक आणि फ्रंटचा खुणा करून घेते, म्हणजे आपल्याला शिवताना कन्फ्यूज होत नाही जास्त. तर आपण हा इथे मी 1.5 ते 2 इंचावर असा व्ही टाईप शेप देते आणि खाली आपण 5 ते 6 इंच अशा पद्धतीने सरळ कट करणार आहोत. ओपन ठेवायचं आहे फ्रेंड्स, म्हणजे इथे तुम्ही हुक सुद्धा अटॅच करू शकता. म्हणजे जर हेवी साईज असेल कोणाची तर त्यांना वेअर करायला प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपण तर अशी डबल पट्टी घ्यायची आहे, त्याच्यावर आपण ही नेक पट्टी काढून घेणार आहोत. नेकला अटॅच करण्यासाठी आपण अशा पद्धतीने एक पट्टी काढून घेऊयात. आता आधी आपल्याला फ्रंट नेक रेडी करायचा आहे, तर आधी आपल्याला तो कॅनव्हास वगैरे पण कट करायचा आहे, तर तो आपण आता बघूयात. आता अशा पद्धतीने आपल्याला ते अटॅच करायचं आहे, पण आधी आपण कॅनव्हास कट करूयात. तर असं डबल कॅनव्हास घ्यायचा आहे फ्रेंड तुम्हाला. हे इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आता हे कट झालेलं आहे, त्याला आपण अशा पद्धतीने फॅब्रिकवर ठेवून घेऊयात. इथे तुम्ही शिलाई मारू शकता किंवा मग प्रेस देखील करू शकता. तर मी आता इथे शिलाईच मारणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईड देखील फोल्ड करून घ्यायचे आहेत. आणि आता हे पहा, मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे, साईड देखील फोल्ड केलेली आहे. आता फ्रेंड्स आपण काय करूयात की फ्रंटचा जो नेक आहे तो पहिले रेडी करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण रेग्युलर जसा नेक जॉईन करतो तसाच आपल्याला नेक जॉईन करून घ्यायचा आहे. इथे पहा तुम्ही, मी करून घेतलेला आहे. आता फ्रेंड्स इथे थोडंसं कात्रीनी कट करायचं आहे शिलाईच्या आधी अशा पद्धतीने. आणि हा जो नेक आहे म्हणजेच ही पट्टी जी आहे ती पूर्णपणे अशी मध्ये वळवून टाकायची आहे. हे पहा फ्रेंड्स, इथे आपण आता ही पट्टी मध्ये वळून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, ही 2.5 ते 3 इंचाची एक पट्टी काढून घेतलेली आहे. त्याआधी आपण एक छोटी not type बनवून घेऊयात. शो साठी आहे फ्रेंड्स, हे तुम्ही अवॉइड पण करू शकता, पण मी इथं केलेलं आहे कारण कस्टमरला इथे शो बटन अटॅच करायचं आहे, म्हणून मी इथे अशा पद्धतीने एक थोडासा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे गाऊनला. आता हे जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचं आहे. वरचा जो आपण व्ही आकार टाकलेला होता 2 इंचावर तो सोडून द्यायचा आहे, त्याच्या खाली आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. आणि आता ही जी पट्टीसाठी आपण फॅब्रिक काढलेलं ते आपल्याला अशा पद्धतीने तो जो व्ही आकार आहे तो सोडून द्यायचा आहे 2 इंचाचा आणि त्याच्या खाली ही पट्टी अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. इथे तुम्ही हुक, शो बटन हवं ते अटॅच करू शकता. तर हे पहा, आपली पट्टी अटॅच झालेली आहे. मी संपूर्णपणे पट्टी अटॅच करून घेतलेली आहे तिथे हुक न लावता. आता काय करायचंय फ्रेंड्स आपल्याला की आता ना रेग्युलर आपण जसं शोल्डर जॉईन करतो ना त्या पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचंय. तर हे पहा फ्रेंड्स, इथे शोल्डर आपल्याला जास्त नाही शिवायचं आहे, अगदीच अर्धा इंचावर स्टिप मारायची आहे. तर हे बघू शकता फ्रेंड्स, इथे आपण शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे.
आणि आता आपल्याला फ्रेंड्स काय करायचं की कॉलरसाठी आपल्याला फॅब्रिक रेडी करायचंय. तर त्यासाठी आपण काय करूयात, आधी संपूर्ण नेक मोजून घ्यायचा आहे. या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला संपूर्ण नेक मोजून घ्यायचा आहे. तर इथे 19 इंच आलेला आहे नेक. तर कॅनव्हास घ्यायचा आहे आपल्याला डबल फोल्डेड. आता 19चा निम्मा आपला किती होतो, आपल्याला 9.5. त्यामध्ये आपण पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिवण मार्जिन आणि मार्क करून घ्यायचा आहे. अर्धा इंच अशा पद्धतीने वक्र आकारामध्ये एक आखून घ्यायची आहे रेघ. त्यानंतर वरच्या साईडला तुम्हाला जेवढी कॉलर ठेवायची आहे, 1 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच किंवा पाव इंच अशा पद्धतीने तुम्हाला मार्क करून हे कट करून घ्यायचं आहे. मी ही कॉलरची खूप सोपी पद्धत सांगते फ्रेंड्स. आणि हे आपलं जे आहे तो गाऊन आहे हा लूज असतो, त्यामुळे आपल्याला कॉलरही त्याच पद्धतीने काढावी लागते. खूप फिटिंग अशी आपल्याला ही कॉलर नाही काढता येत ड्रेस सारखी. तर हे पहा, आपण इथे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक घेऊन कट केलेला आहे, हे लक्षात ठेवा फ्रेंड्स. तर अशा पद्धतीने मी कॅनव्हास जो आहे तो फॅब्रिकला अटॅच करून घेतलेला आहे शिवून. तुम्ही तिथे प्रेसही करू शकता, पण मी इथे शिवून घेतलेला आहे. आता आपण याचा मध्य करून घेऊयात आणि जे आपण कॉलर रेडी केलेली होती त्याला देखील आपण एक मध्य करून घ्यायचा आहे. आणि तो मध्य अशा पद्धतीने मध्यापासून या साईडला म्हणजे आतल्या साईडने तुम्हाला ही कॉलर जॉईन करायची आहे. आणि मी इथं कॉलरचा एकच पदर घेतलेला आहे फ्रेंड्स. आपण दुसरं जे फॅब्रिक आहे जे आपण डबल कॉलर काढलेली ती मी अजून नाही घेतलेली. ही सिंगलच कॉलर आपल्याला पहिले अटॅच करून घ्यायची आहे कॅनव्हासला लावून. तर हे पहा, या टोकापर्यंत तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडचं सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने टोकापर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. फ्रेंड्स, ही कॉलरची खूप वेगळी पद्धत आहे, मी हीच यूज करते आणि खूप सोपी पण पडते आणि एकदम बरोबरच येते. जरी आपल्याकडून कमी जास्त झालेलं असलं फॅब्रिक तरी मध्यातून जोडल्यामुळे ते जे फॅब्रिक आहे ते ॲक्युरेटच येतं. तर अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, आता त्या कॉलरवरती जो दुसरा कॉलरचा फॅब्रिक आपण काढलेलं होतं ते अटॅच करून घ्यायचं आहे आणि टोकापासून आपल्याला थोडासा हाफ सर्कल असा शेप द्यायचा आहे.
आपण ऑलरेडी कॅनव्हासला दिलेला आहे, पण आता मी नेमकं उलटं शिवायला घेतलंय, तर मी फ्रंटच्या साईडने घेतलं असतं तर तुम्हाला ते व्यवस्थित दिसलं असतं, पण माझ्याकडून चुकून हा उलट्या साईडने शिवण्यात आलेला आहे. फ्रेंड्स, जर कॉलर नाही कळाली तर तुम्ही आम्हाला मेसेज करून विचारू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. फ्रेंड्स, आपल्याकडे सगळ्या साईजचे गाऊन शिवून रेडी करून मिळतात, तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते बघून घ्यायचंय आपल्याला आणि ते कट करून टाकायचंय. आणि अशा पद्धतीने ही जी कॉलर आहे आपली ती पलटी करून घ्यायची आणि आपला जो आकार आहे तो बरोबर आलाय की नाही तो चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर नॉर्मल कट द्यायचा आहे इथे पूर्ण पट्टीला. हे पाहू शकता, शिलाईच्या आधी तुम्हाला एक कट द्यायचा आहे, म्हणजे जी कॉलर आहे ना आपली ती खूप छान अशी बसेल. तर अशा पद्धतीने कॉलर पलटी करून घ्यायची आहे आणि 1.25 इंच आतमध्ये दुमडून आपल्याला शिलाई मारायची. तर आपण आधी काय करूयात, इथे एक प्रेस मारून घेऊयात, म्हणजे प्रेस मारल्यानंतर जी आपली कॉलर आहे ना ती अगदी परफेक्ट बसेल आणि आपल्याला शिलाई मारायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, काहीच अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने 0.25 इंच आतमधल्या साईडला फोल्ड करून वरच्या साईडने तुम्हाला टिप मारून घ्यायची आहे आणि तुमची कॉलर रेडी झालेली आहे. आणि ही कॉलरची जी पद्धत आहे ना फ्रेंड्स, खूप सोपी आहे, कारण मी सुद्धा जेव्हा नवीन नवीन कॉलर शिकले ना मला खूप अवघड वाटायची, पण जेव्हा मी ही पद्धत करायला लागले ना तेव्हापासून मला कॉलर शिवणं खूप सोपं वाटायला लागलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही टिप मारून घ्यायची आहे. आपल्याकडे सर्व साईजचे गाऊन मिळतात फ्रेंड, रेडीमेड पण आणि शिवून पण मिळतात. तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. हे पहा, आता तुम्ही आपली जी कॉलर आहे ती अतिशय सुंदर लागलेली आहे. आणि आता फ्रेंड्स आपल्याला रेग्युलरली गाऊन शिवायचा आहे, म्हणजे की स्लीव्ज वगैरे अटॅच करून घ्यायच्यात रेग्युलर, जसं आपण ब्लाऊजला वगैरे अटॅच करतो त्या पद्धतीने आपल्याला स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेंड इथं मी बेल्टसाठी फॅब्रिक काढलेलं आहे. हे बघा तुम्ही 2 ते 2.5 इंचाचं तुम्हाला फॅब्रिक काढून घ्यायचं आहे. लांबी जेवढी तुम्हाला ठेवायची त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने दोन्ही नॉड मी उलट्या करून घेतल्यात पेनच्या मदतीने. आता ह्या दोन्ही बेल्ट आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत कमरेच्या मध्याला. आणि फ्रेंड्स आता झालेला आहे तुमचा गाऊन फिटिंग करून घेऊन.
बघू शकता फ्रेंड तुम्ही इथे आपली छानपैकी कॉलर रेडी झालेली आहे आणि नेक सुद्धा खूप सुंदर वाटतोय. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शो बटन अटॅच करू शकता. इथे तुम्हाला आपण नॉड लावून दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला हा पाहिजे तेवढा तुम्हाला फिटिंग करता येतो गाऊन. हे बघू शकता तुम्ही इथे.
खूप छानसा असा हा आपला गाऊन रेडी झालेला आहे. अगदी वन पीस पेक्षा काही कमी नाही. याची स्लीव्ह देखील मोठी आहे, तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर वाटतोय हा. आणि ह्याचं हे जे फ्लॉवर प्रिंट आहेत ना, तर या फ्लॉवर प्रिंटमध्ये तर आणखी लुक आलेला आहे. फ्रेंड्स, तुम्ही अशाच पद्धतीने आमच्याकडे ऑर्डर प्रमाणे XL, XXL, 3XL, 5XL, 6XL पर्यंत सुद्धा गाऊन रेडी करून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला फक्त एक मेसेज करायचा आहे आणि आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. तुम्हाला घर बसून हे शिवलेले गाऊन मिळतील. तर चला मग पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.